मित्रांनो मी होतो हायवेवरती, बघा मला काय बघायला भेटलंय. हे बघा पवनचक्कीचं संपूर्ण एक पान मित्रांनो बघायला भेटलं मला. बघा कसे आहेत? <laughs> काय म्हणते त्याला, याला काय म्हणतात? श्री येडेश्वरी देवस्थान येरमाळा.
हॅलो गाईस, SK ब्लॉगला फॉलो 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 करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
मित्रांनो निव्वळ येडे मित्र याला असला झेलतोय ना मी, दुसऱ्या मित्राला झेलू शकत नाही. मित्रांनो लोकेशन बघा बघा किती भारी आहे पाठीमागं, पवनचक्की आहे इथं. तर मी आता आहे धुळे हायवेवरती. तर मी इथनं जाणार आहे येरमाळ्याला आई येडेश्वरीचे दर्शन करण्यासाठी. मी फर्स्ट टाइम तिथं चाललोय मित्रांनो, तिथलं मला काहीच माहीत नाहीये. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत मित्रांनो बघूया दर्शन कसं होतंय काय नाही, मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे संपूर्ण व्हिडिओ. आतमध्ये गाड्याचा आवाज खूप आहे. चला तर मित्रांनो माझ्या एका छोट्याशा ब्लॉगला सुरुवात करतो आणि आपण आई येडेश्वरीचे दर्शन पण करणार आहोत. तर बघूया दर्शन कसं होतंय काय नाही, संपूर्ण इन्फॉर्मेशन देतो पुढे गेल्यानंतर. चला तर माझ्या ब्लॉगला सुरुवात करतो. चला तर आपण ट्रॅव्हलिंग करत निघूयात पुढं. जाता जाता रोडावरती थांबत होतो पाहण्यासाठी, तर इथं आपल्याला डोरेमॉन बघायला भेटलेला आहे. तर आपण भेटूयात डोरेमॉनला. डोरेमॉन डोरेमॉन, मग काका का चाललंय? हो का कसे आहेत? <laughs> काय म्हणते त्याला, याला काय म्हणतात? <laughs> बघा किती छान आहे हे. आपल्याला हॉटेलमध्ये बोलण्यासाठी असं केलेलं आहे, पण खूप चांगलं आहे. हो बघा किती छान आहे. हो का <laughs> मस्त आहे. हो का डोरेमॉन, थांबा मित्रांनो तुम्हाला डोरेमॉन दाखवतो. बघा डोरेमॉन, बघा डोरेमॉन, काय डोरेमॉन <laughs> मस्त आहे डोरेमॉन. बघा मित्रांनो खूप छान असा सेटअप केलेला आहे. कुठला हॉटेल आहे? Hotel Sai pure veg. कुठला हायवे हा? हायवे कुठला आहे? हे सोलापूर हायवे मित्रांनो. खूप छान असा सेटअप केलेला आहे. मी ह्यांना बघून पुढे 1 किलोमीटर जाऊन परत पाठीमागं फिरलोय. ह्यांना बघून फक्त या तिघांना बघून इथे एक इथे एक आणि इथे एकदम थांबलेत, ह्यांना बघून मी पाठीमागं फिरलोय. चला तर आपलं परत कंटिन्यू करू आपण. आईचे पण दर्शन करणार आहे आपण, पुढं भेटूयात आपण. चला तर आपण ट्रॅव्हलिंग सुरू करतो माझी.
हे बघा मित्रांनो, इथं डोरेमॉन थांबलाय आणि इथे यांचे नाव नाही माहिती आहे, दोघं जण थांबले. खूप छान सेटअप केलेला आहे. हॉटेल साई म्हणून आहे. चला तर आपली आता पुढची ट्रॅव्हलिंग सुरू करूयात. मित्रांनो, मी होतो हायवेवरती. बघा मला काय बघायला भेटलंय. हे बघा, पवनचक्कीचं संपूर्ण एक पान मित्रांनो बघायला भेटलं मला. हा टो बघा कुठं आहे आणि पूर्ण का एवढी मोठी गाडी आहे पूर्ण इथून धरून ते पार तिथपर्यंत. तर मित्रांनो, हे लाईफमधला फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, कारण एवढी मोठी गाडी आपण फर्स्ट टाइम बघितलं. बघा इथून धरून ते पार इथपर्यंत आहे. चला मी पुढची ट्रॅव्हलिंग सुरू करतो. असेच ते एक दाखवत असतो मित्रांनो माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. चला मी गाडी स्टार्ट करतो, आता निघूयात पुढच्या दिशेने. मित्रांनो, मंदिराच्या परिसरामध्ये मी पोहोचलोय. आता चाललोय दर्शनाच्या दिशेने. फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स करतो मी. हे बघा मित्रांनो, ही आहे कमान मेन. हे बघू शकता, प्रत्येक पायरीला एक दिवा लावत चाललंय. जसं आपण पाठीमागं त्या आपण कुठं बघितलं होतं, हां खंडोबाला बघितलं होतं कडे पठारावरती, तसं दिवा लावत चाललं. मित्रांनो, ह्या मंदिरामध्ये एक वेगळीच एनर्जी आहे. इथं आल्यानंतर कळालं मला. आज जास्त काही गर्दी नाही आहे, बघूयात पुढं काय होतं काय नाही. गर्दी तर काही दिसेना. एवढी लाईन आहे मित्रांनो, खूप जास्त गर्दी नाही आहे, त्या कारणामुळे खूप छोटी लाईन आहे. हे बघा, हे बाहेरची जागा आहे. चला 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 चला.
मित्रांनो, व्हिडिओ शूटसाठी प्रत्येक ठिकाणी प्रॉब्लेम येत असते. परशुराम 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 हे परशुराम अंबाबाई. बघा, खूप छान असा दर्शन. श्री दत्त मंदिर येरमाळा. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. संपूर्ण मंदिराचा गाभारा आहे मित्रांनो. आई साहेब समोरून दिसत नव्हतं, आता इथून दिसायला लागले. खूप छान असा दर्शन झालेलं आहे मित्रांनो. हे बघा बरं. श्री येडेश्वरी देवस्थान येरमाळा. काय झालं? बर्डी भरली की वर? हा, तर छान असं दर्शन झालेलं आहे मंदिरामध्ये. तर मध्ये व्हिडिओ शूट आला नव्हती, त्यामुळे मी मध्ये व्हिडिओ रेकॉर्ड नाही केलं, तर बाहेरून मी शूट करतो. तर व्हिडिओ कसा वाटला का नाही मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता इथून मी डायरेक्ट पुण्याच्या दिशेने. बघूयात, जर रस्त्यामध्ये जर मोबाईलने साथ दिली तर तिथं पण 2-3 व्हिडिओ काढणार आहे. चला तर मी इथे व्हिडिओ एंड करतो. भेटत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.